Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा अपघात, अज्ञात वाहनाच्या धडकेत एक गंभीर. महामार्गावरील अपघाताचे सत्र सुरू. महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच असून महामार्गावरील अपघात थांबायला तयार नाही. गेल्या काही वर्षापासून महामार्गावर अपघात सुरू झाले, त्यात काहींचे प्राण गेले आहेत, तर अपघातात जखमी होऊन काहींना अपंगत्व आले आहे. महामार्गावरील अपघात रोखण्यास अजूनही प्रशासनाला यश आले नाही. महामार्गावर अजून अपघात घडला. रात्री 9 वाजेच्या दरम्यान महामार्गावरील गंगापूर शिवारात एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गंभीर जखमी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात चिंचपाडा येथील बिस्मिल्लाह इस्माईल खाटीक वय वर्ष 55 हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तात्काळ रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु बिस्मिल्लाह इस्माईल खाटीक यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना प्राथमिक उपचारानंतर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण.